आणि बऱ्याच जणांना एक किस्सा माहित नाही दादा, तुम्ही जेव्हा एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये मंत्री होतात, मीही सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, पण मला शंकरराव साहेबांना मंत्री केलं होतं, पवार साहेबांना मंत्री केलं होतं. त्यावेळेस सुशीलकुमार बंड झाला, आपल्याला माहित आहे, आणि सुधाकरराव नाईकांचे माझे संबंध चांगले होते. त्यांनी मोठ्या साहेबाला, पवार साहेबांना माझं नाव सुचवलं आणि मी मंत्री झालो. मी शंकरराव चव्हाण साहेबांना विचारलं, साहेब मला मंत्री कोण केलं? ते फार खरं बोलत होते. ते म्हणले मी नाही केलं, शरद पवारांना केलं. पण तुम्हाला माहित आहे की तरीही मी शंकरराव चव्हाणाला प्रामाणिक राहिलो, आपण मंत्रिमंडळात होतात. मग पवार साहेबांनी परत जेव्हा मुख्यमंत्री झाले, मला काढलं, माझ्या मेहुण्याला केलं. तुम्हाला माहित आहे, असा तो थोडासा इतिहास आहे. मी शंकरराव चव्हाण साहेबांना जाऊन दिल्लीला भेटलो, साहेब असं का केलं, मी सिनियर आहे, मला का काढलं? ते म्हणाले भास्करराव मी नाही काढलं, ते पवार साहेबांनाच त्याला केलं, तर मी काय करू. असा आहे तो किस्सा आहे, मी लहानसा सांगितला मी तुम्हाला सांगितलं. दादा, आज माझ्या जीवनामधला आणि समोर बसलेल्या आमच्या कार्यकर्त्याच्या जीवनामधला अतिशय महत्वाचा क्षण आहे तुम्हाला सांगतो. आज तुमचं नेतृत्व मान्य करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. आपल्याकडे नेता म्हणून पाहत असताना माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, एक खंबीर नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावर पकड असणारा नेता आणि सकाळी सात पासून तर रात्री दहा वाजेपर्यंत लोकांची कामं करणारा नेता म्हणून आपली ख्याती आहे. तुमचे कष्ट, तुम्ही देत असलेला कार्यकर्त्याला सन्मान, गेली तीस वर्ष दादा या राज्याचे मंत्री आहेत. आपण वयाच्या एकतीसाव्या वर्षी खासदार झालात, मला माहित आहे. मी त्यावेळेस तिकडे आमदार झालो आणि तुम्ही तिकडे खासदार झाला. पण पवार साहेब परत आले, सुधाकरराव नाईक, आणि आपण राजीनामा दिला आणि आमदार झाला. तर वयाच्या एकतीसाव्या वर्षी दादा मंत्री झाले. तो गेली तीस वर्ष या महाराष्ट्राचे सहा वेळा उपमुख्यमंत्री, अकरा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणारे अर्थमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. विकासाची जाण आहे.
प्रश्न आहेत त्याचा ओझरता उल्लेख मी आपल्याकडे करणार आहे. लेणी प्रकल्प आहे दादा, जो तुम्हाला माहित आहे, कारण आपण इरिगेशन खातं खूप दिवस सांभाळलेलं आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे. पस्तीस वर्षापूर्वी कामाला सुरुवात झाली. आंध्र तेलंगणा आणि जॉईंट प्रकल्प आहे. फक्त पुनर्वसनाच्या प्रश्नामुळं गॉर रिफिलिंग राहिले, गॉर रिफिलिंग वरच काम आलेलं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, आपल्या माहितीसाठी सांगतो. आपण जर लक्ष घातलं तर दोन वर्षामध्ये पाणी अडवल्या जाऊ शकतो आणि लोकांना पाणी मिळू शकतं तुम्हाला. आणि माझ्या देगलूर तालुक्यातील पंचेचाळीस हजार एकर जमिनीला पाणी मिळतं, पंचेचाळीस हजार एकर. हे सगळं पाणी आंध्रामध्ये वाहून जाते दादा, त्याच्या खाली तेलंगणा सुरू होतो. आमच्या आमचं मनार धरण आहे दादा, ज्याची आपल्याला कल्पना आहे. आमचे नेते शंकरराव चव्हाणांनी सत्तर वर्षापूर्वी बांधलं. बिलोली, नायगाव या दोन तालुक्यातील जवळपास आमचे प्रतापरावचं कंधारी आहे. पन्नास हजार एकर जमीन भिजतीत आहेत धरणाखाली. पण सत्तर मध्ये झाल्या कॅनलला दुरुस्ती नाही, त्याला सिमेंट लाईनिंगचा प्रस्ताव गेलेला आहे, पाईपलाईन मध्ये आहे. फार पाच सहाशे कोटी रुपयाचा काहीतरी प्रकल्प आहे. माझी आपल्याला विनंती आहे, हा जर सिमेंट लाईनिंगचा प्रकल्प पूर्ण झाला दादा तर आमच्या या तिन्ही तालुक्यामध्ये आज आमचं टेलेंटचं कुंभारगाव असेल, दुगाव असेल, आमचं इकडलं आदमपूर सर्कल असेल, या सर्व शेतकऱ्यांना दुबार पीक घेण्याची व्यवस्था होईल. म्हणून आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि मला माहित आहे की दादा लक्ष घातल्यानंतर आपला प्रोजेक्ट पूर्ण होईल. आता ज्याचा उल्लेख झाला दादा, जे बाबळी बऱ्याच तुम्ही बांधलं, तुम्हाला माहित आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं पाणी अडवलं जात नाही, मे मध्ये पाणी सोडावं लागतं. माझी आपल्याला विनंती राहील, त्या एखाद्यामध्ये समझोता होऊ शकतो का त्या सरकारशी, आणि त्यातून मार्ग निघेल तर एवढा मोठा आपण तीनशे कोटीचा बांधारा बांधला, पण मे मध्ये पाणी सोडावं लागतं, ऑक्टोबर पर्यंत गेट टाकता येत नाही दादा. त्यामुळं त्या भागामध्ये चार पाच तालुक्याला शेतीचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, तो मोठा प्रश्न आहे दादा. आमचा गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना दादा बंद आहे. आपण कितीतरी महाराष्ट्रामधले कारखाने सुरू केले. तुमचा बाबासाहेबांचा कारखाना आपणच सुरू केला, मी तुम्हाला सांगतो. I F C I C काही संबंधित प्रश्न आहेत, आपल्या उपस्थितीमध्ये जर ती मिटिंग लावली तर मला विश्वास आहे की गोदावरी मनार कारखाना देखील आपण चालू करू आणि त्यामध्ये दादांचा आशीर्वाद मिळेल, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
कोलंबी लिफ्ट योजना आहे दादा, ती तुमच्या वेळेसच मंजूर झाली. मी त्यावेळेस आमदार होतो, पण मूळ आराखड्यामध्ये मांजरम, आमचं कोलंबी, कृष्णूर, काळा आणि पाटोदा थडी ह्या गावाचं जे क्षेत्र होतं, मधल्या काळामध्ये काही नेते मंडळींनी ते क्षेत्र बदललं आणि ते पाणी कमी केलं. नदीमध्ये पाणी आहे, आपण जर ते म्हणलात तर मूळ मंजूर प्रकल्पाप्रमाणे या चार पाच गावाला पाणी मिळू शकतं. त्यासंबंधी आपण त्या ठिकाणी उच्च पातळीवर आपण मिटिंग घ्यावी आणि हा प्रश्न सोडवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. प्रतापरावनी उल्लेख केला नांदेड बिदर रेल्वे लाईन. माझ्या काळात आम्ही त्याची मागणी केली, प्रतापरावच्या काळात सुरू झाली. आता तो विषय थोडासा कर्नाटकाचा आहे, आता आपल्या सरकारनं तर मंजुरी दिली आहे, पण त्यासंबंधी आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. दुसरा एक आमचा मार्ग आहे दादा, बोधन नरसी मुखेड ते लातूर रोड, याचा सर्वे झाला प्रतापराव, मी त्यासाठी प्रयत्न केला होता. त्यासाठी दादांच्या मार्फत आपण एखादं डेलिगेशन घेऊन जाऊ प्रतापराव, आणि हेही मार्ग आपण लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न. कुलस्वामिनी तुळजा भवानी यांच्या चरणी ही समोर बसलेली जनता, व्यासपीठावर बसलेले आम्ही सर्व प्रार्थना करतो की कुलस्वामिनींनी दादाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी. जोरदार टाळ्या.